महेंद्र सुर्यवंशी ब्रिक्स ह्युमन राईट्स तालुका अध्यक्षपदी निवड. चाळीसगाव, जळगाव. चाळीसगाव येथील एम टी एस चोवीस न्यूजचे संपादक, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबईचे तालुकाध्यक्ष आणि परीट सेवा मंडळाचे अध्यक्ष महेंद्र सुर्यवंशी यांची ब्रिक्स ह्युमन राईट्स तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे. नुकतेच पारोळा येथे झालेल्या ब्रिक्स ह्युमन राईट्सच्या अधिवेशनात ही निवड करण्यात आली. प्रदीप बाबा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली निवड. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ब्रिक्स ह्युमन राईट्सचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप बाबा पाटील खंडापूरकर यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड झाली. अनेक मान्यवर उपस्थित. या कार्यक्रमाला डॉक्टर धीरज पाटील, निलेश बोरसे, लक्ष्मण पाटील, प्रमोद बोरसे, अनिल देसले, महेश पाटील, दिनेश भाटिया, तुषार अंतरडे, हितेश दाभाडे, सुनील जाधव, नवनाथ मांडे, समाधान पाटील आणि सौ भाग्यश्री पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.